लोकसभा निवडणुकीचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासंदर्भात पांडवादेवी येथील जयमंगल कार्यालय हॉलमध्ये आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी बोलत होते. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार महेंद्र शेठ दळवी म्हणाले की मला विधानसभेला एक मत कमी द्या, पण सुनील तटकरे साहेबांना एक मत जास्त देऊन विजयी करा. घड्याळ चिन्हासमोरील बटण दाबून मोठ्या मताधिक्यानं निवडून आणून सुनील तटकरे यांना दिल्लीत पाठवायचं आहे. तटकरेंना मत म्हणजे मोदींना मत, असंही आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी प्रतिपादन केलं.
तटकरे साहेबांची प्रमुख जबाबदारी आहे, कारण तटकरे साहेबांना एक मत म्हणजे मोदींना एक मत. त्याच्यामुळे आपली मेहनत अतिशय जास्त लागणार आहे. आमचे कार्यकर्ते अतिशय सज्ज आहेत. म्हणजे 2 तासामध्ये 500-1000 कार्यकर्ते जमवण्याची ताकद आम्ही निश्चित निर्माण केली. आता त्याला तुमचंही आम्हाला सहकार्य आहे, कारण तुम्ही आपण युतीतनं मला आमदार केला आहे, तर ती माझी परतफेड निश्चित आहे. आणि मग ही निवडणूक मी किंवा आम्ही सगळ्याच नेते मंडळींनी आमच्या खांद्यावरती घेतलेली आहे आणि त्याचं थोडंसं ओझं तुमच्या खांद्यावर नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. कारण पूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे की या निवडणुकीमध्ये महेंद्रची भूमिका ही सगळ्यात महत्वाची ठरणार आहे. म्हणून आतापर्यंत जे काही कष्ट पराकष्ट राजकारणामध्ये एकामेकाला मदत केली आहे, त्याची परतफेड म्हणून या निवडणुकीमध्ये तुमचं एक मत हे माझ्यासाठी अतिशय महत्वाचं ठरेल, तटकरे साहेबांसाठी महत्वाचं ठरेल. मागच्या वेळी आम्ही गीते साहेबांचा प्रचार केला, ते बघितलं, दिलेल्या आश्वासनापैकी एकही शब्द पूर्ण झालेला नाही आहे. पण तटकरे साहेब जे बोलतील ते करतील हा माझा पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून येणाऱ्या केंद्राच्या सरकारमध्ये मोदी साहेबांना हात बळकट करत असेल तर तटकरे साहेबांना अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे.